मी अ, लहानपणी अ, म- म्हणजे आत्ता मी ह्या सगळ्यांना समुद्रकिनारी ते दिसते ना गाव, तिकडे लहानाचा मोठा झालोय मी असं दाखवलं.
हं. हं.
अजूनही माझी आई तिकडे राहते.
हं.
तर तिथे मी आम्ही राहायला वयाच्या सोळाव्या वर्षी आलो. सोळाव्याच्या आधीचं जे आहे ते अक्रॉस the रस्ता एक चू चुईम विलेज नावाचं गाव आहे, ख्रिश्चन वस्ती आहे.
हं. बरं. ओके.
तर तिकडे आमच्या घराच्या बाहेर एक विहीर होती आणि अ, नऊ नऊ घरांची ती वाडी होती.
हं. हं. बरं. हं.
बाजूला शेत होतं, विहीर होती आणि त्या विहिरीमध्ये पोहायचे लोक वगैरे सगळं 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 लहानपणापासून पाहिलं होतं.
हं. हं. हं.
पण त्या पाण्याची भीती माझ्या आईला आणि मला खूप वाटायची. त्यामुळे सगळे माझे मित्र पोहायला शिकले, पण आईने मला पाण्यात कधी उतरूच दिलं नाही.
हं.
याचं दुःख मला आजही होतं.
हं.
एक दिवस सकाळी मी झोपेतून उठलो आणि कुजबूज कुजबूज ऐकत येत होती आणि त्या विहिरीच्या बाजूला नळ होता पिण्याच्या पाण्याचा भरण्याचा.
हं. हं. बरं.
तिथे सुद्धा बायका एक एकटी जायची. आधी पाच सहा पाच सहा बायका असायच्या, त्या दिवशी एक एकटी जात होते.
हं. हं.
मला कळलं नाही, माझं वय खूप छोटं होतं, असेन मी आठ सात आठ सात आठ वर्षांचा.
हं. हं.
आणि नंतर लक्षात आलं की काल रात्री विहिरीत कोणीतरी जीव दिलाय आणि त्याचं प्रेत वर Tarangan आलंय.
हं. हं. ओह!
आणि मला खूप उत्सुकता होती की जाऊन ते प्रेत बघावं, पण आईने सोडलं नाही.
हं. बघावं. हं.
आई माझ्यापेक्षा घाबरट होती.
<laughs> खरं आहे.
हा, तर आईने सोडलं नाही.
हं.
पण नंतर मग काही माणसं उतरली आणि ते वर काढताना मी ते पाहिलं.
हं.
आणि त्या दिवशी रात्र झाली.
हं.
रात्री अपरात्री आम्ही तिकडे आरामात खेळायचो, जायचो यायचो.
हं. हं.
पण त्या दिव रात्री मला त्या विहिरीकडे जावंच वाटलं नाही.
हं. हो.
पुढचे काही दिवस मी गेलो नाही रात्रीचा तिकडे.
ओके.
ती भीती मी अजून विसरू शकत नाही.
मनात राहिली आहे. बरं.